आईच्या मृत्यूनंतर गतिमंद मुलीला जिवंतपणी मरणयातना, पित्यानेच बांधले जनावरांच्या गोठ्यात. रिहाना बीड जिल्ह्यातील एका गावात राहते. तिच्या आईचं काही वर्षापूर्वी निधन झालं आणि त्यानंतर ती आपल्या व्यसनी वडिलांसोबत राहत होती. मात्र आई गेल्यानंतर रिहाना बापासाठी डोईजड ठरली. बौद्धिकदृष्ट्या थोडी मागास असल्यामुळे तिला गोट्यातच डांबून ठेवलं गेलं, पायाला दोरीनं बांधून जनावरांसोबत. तिला जे अन्न दिलं जायचं ते म्हणजे केळीच्या आणि टरबुजाच्या साली. माणसांच्या सहवासाशिवाय, सकस आहाराविना रिहानाची शारीरिक आणि मानसिक वाढ खुंटली. ती अजिबात बोलू शकत नव्हती. जगासाठी ती एक अदृश्य मुलगी बनली होती. पण एक महिला तिचं नशीब बनून आली. पैठणच्या हिना या महिलेच्या कानावर रडण्याचा आवाज पडला. माहेरी आलेल्या हिनानं गोठ्यात पाहिलं आणि तिला धक्का बसला. एक चिमुरडी दोरीनं बांधलेली होती. हिनाच्या काळजात माया उफाळून आली. तिनं तात्काळ रिहानाला आपल्या ताब्यात घेतलं आणि तिच्या निर्दयी बापाकडून बॉन्डवर लिहून घेऊन तिला दत्तक घेतलं. मात्र अचानक माणसामध्ये आल्यामुळं रिहानाचं वागणं अधिकच आक्रमक झालं. ती इतरांना मारू लागली, आदळआपट करू लागली. त्यामुळे हिना यांनी तिला खालिद अहमद यांच्या अनाथ आश्रमात नेऊन दिला. खालिद सरांनी तिच्यावर उपचार सुरू केले, पण आश्रमात मुलींची सोय नव्हती. त्यामुळे रिहानाच्या पुनर्वसनाची जबाबदारी भारतीय सेवा केंद्रानं घेतली. आज समुपदेशन व उपचारानंतर रिहाना थोडं थोडं बोलू लागली आहे. तिच्या वागण्यात बदल दिसून येतोय. कदाचित ज्या जगानं तिला दुर्लक्षित केलं होतं त्याच जगात आता ती हसत बोलत मोठी होईल, हीच आशा. याविषयी तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच बातम्यांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.